तर राम राम मित्रांनो, मी tractor wala Ganu. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे कट पाडायला. बघू शकता तुम्ही, हे असे कट पाडतो मित्रांनो. हे बघू शकता, अशा पद्धतीने कट आहे. तर चला तर करूयात चालू. तर मित्रांनो, तिथं दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने कट पडते कसे नाही. तर मित्रांनो, आपला जो tractor आहे हे असे कट पाडायला हाय सेकंडवर चालतो. तर तुम्हाला दाखवणार आहे पुढं कशा पद्धतीने कट पडते कसे नाही. तर चला तर भेटूया. तर मित्रांनो, आलेलो आहे आपण शेतामध्ये. तुम्ही चला तर आता करूया चालू. हे शेत आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. इथं कट पाडायचे आहे आपल्याला, तर त्या कडी बसून आपल्याला चालू करायचं आहे. मला वाटलं त्या रोडच्या कडेला लक्ष्मी पट्टीचं चालू आहे.
तिथं आणलं बाबा, ते बंद पडलं तिथे येऊन.
कस काय ते tractor ला काय झालं कोण राव?
बॅटरी उतरलेली त्याची.
एवढं जी हे करीत नाही ते जीव लावित नाही त्याला. आपलं वरम केवढं काटायचं आहे करायचं आहे.
जितकं मोठं होईल तितकं खर्च कमी.
नाही नाही, उद्या मोडाला मोडायला बी पाहिजे तो वाटेने असा जाड करून काय करतो.
हा, म्हणजे पाऊस काय लोक टिकन असं.
हा, तसं तसं टिकणारच आहे. करत चालू मग.
हे काय घेतलं तो मशीन?
2 वर्ष झाले ना.
आपलं कट पाडायचे ते बघू शकता तुम्ही. आपण चाललेलो आहे रिटर्न. तर 2 एकर आपण एका घंट्यात पाडलेले 5 सेकंद. स्टार्टिंगला आहे का त्याचं तोंड लहान होतं, नंतर आपण त्याच्या मागची साईड जी आहे मोठी केलेली आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टरला पण सोपं गेलेलं आहे वाडाला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.